आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित karar एकशे सोळा. परीक्षा जवळ अगदी दोन दिवसांवर आल्या होत्या. कॉलेज गेल्या दीड महिन्यांपासून जोरात स्वागताला उभे होते. कुणाच्या काय कुणाच्या, अहो परीक्षाच की. अगदी कॉलेज परीक्षामय दिसत होते. काल कालपर्यंत मुलांच्या हातात कुठे बॅट बॉल होते त्या जागी आता ते जाऊन फक्त अभ्यासाची पुस्तकं दिसत होती. हे झालं का रे तुझं? हे झालं माझं. मला काही समजत नाही. मी शिकवतो ना. ग्रुप स्टडी करूयात आता. अशा चर्चेला उधाण आलं होतं. प्रिन्सिपॉल सरांना आपलं असं कॉलेज आहे पाहून मनाला जरा बरं वाटतं. आपल्या कॉलेजची पोरं खरंच भारी आहेत. जेव्हा अभ्यास असतो तेव्हा फक्त आणि फक्त मुलं त्याचाच विचार करतात हे पाहून मन कसं आनंदून गेलं होतं त्यांचं. त्यांना आपल्या कॉलेजचे दिवस आठवत होते. अरे केतू, आवरलं की नाही तुझं अजून? यार उशीर होतोय. प्राजू आज सकाळीच आली होती. कॉलेजला आज शेवटचं या वर्षातलं जायचं होतं. ॲक्च्युली प्रिलियम मेन परीक्षा आधी सुट्टी मिळते कॉलेजला, ती सुरू होती त्यांना गेल्या आठ दिवसांपासूनच. पण आज महत्वाचं काम होतं म्हणून ते आज चालले होत्या. हो ग, बस दोन मिनिट, केतू एक फायनल टचअप करत देत म्हणते. अगं पण तू एवढं आवरून काय येत आहेस कॉलेजला? आपण तर फक्त हॉल तिकीट घ्यायला आणि टाइम टेबल पाहायला चाललो आहोत ना. पण तिला असं सजताना पाहून प्राजू गोंधळून जात म्हणते, अगं ते आपण दोघी चाललो आहोत, मॅडमचे अजून प्लॅन आहेत. तोच कानात रिंगा घालत आकांक्षा तिला हसून म्हणते. तसं केतू तिच्या पाठीत हलकं मारते. प्लॅन? आणि ते कसले? कुणाबरोबर? पण प्राजूला या दोघीत काय शिजते ते मात्र कळत नव्हतं. बिचारी हॉस्टेलला राहत नव्हती ना, त्यामुळे या दोघींचे असे रात्रीत झालेले प्लॅन तिला कॉलेजला आल्याशिवाय कळायचं नाही. अगं कसले आणि कुणाबरोबर काय विचारत आहे? ती भैयाशिवाय कधी कुठले प्लॅन बनवते का? तू पण ना प्राजू. तसं आता सॅक आपली पाठीवर अडकवत आकांक्षा हसून म्हणते, बरं मी जाते पुढं, आमचा ग्रुप थांबला आहे बाहेर. आमचंही आज बाहेर जरा बाहेर फेरफटका मारायचा प्लॅन आहे. पुढे ती हसून त्या दोघींना बाय करून बाहेरही पडते. इकडे मात्र प्राजूला आता काय करायचं तिचे आवरेपर्यंत या प्रश्नात अडकल्याने ती सरळ बेडवर ठाण मांडून बसते. सुया, तुझं आवरून झालं आहे ना? मग चल ना लवकर. इकडे हॉस्टेलवर अभि सुहासला घाई करत होता. आज आठ दिवसानंतर निवांत केतूला वेळ देता येणार होता त्याला, म्हणून खुश झाली होती स्वारी. तसं जेवायला भेटत होते ते दोघे, पण त्यात फक्त अभ्यासाच्या चर्चाच चालायच्या दोघांच्या. निवांत असा स्वतःसाठी वेळच भेटत नव्हता.
फायनल इयर असल्याने त्यात त्याला सबमिशन वगैरे होतंच, पण सोबत यावेळी प्रोजेक्टही होता, ज्याची पूर्ण तयारी एकट्या अभिने केली होती. सुहास नुसता नावाला पार्टनर होता, त्यामुळे आजचा तिने केलेला प्लॅन ऐकून तो लगेच तयारी झाला होता. शेवटी त्यालाही तिच्याबरोबर निवांत वेळ घालवायचाच होता की. अरे हो, झालं आहे माझं, पण जाऊ की जरा निवांत. तसंही या मुलीसुद्धा उशिराच येणार आहेत. निवांत पाय समोरच्या खुर्चीत सोडून अभ्यास करत असलेला सुहास बोलला. अभिपेक्षा त्याला जास्त मेन परीक्षेचं टेन्शन होतं. रेग्युलर अभ्यास केला जे नव्हता, मग टेन्शन असणारच ना बाबा. आता इथे मध्येच मुली कुठून आल्या? आपल्याला हॉल तिकीट आणायला जायचं आहे. केस जेलने नीट करत अभिक आरशातच पाहत बोलला. हो का? फक्त आपल्याला हॉल तिकीटच आणायचं आहे का? मग तसा मुद्दाम नाटकी आवाजात आता सुहास बोलायला लागला. मग तू कशाला येतो? मी जाऊन आणतो की, आणि टाइम टेबलही पाहून येतो. तू बस हा अभ्यास करत. हो का? तू आणणार आहेस काय? तसं अभिच्या लक्षात येतं की तो त्याला चिडवत आहे, म्हणून त्याच्याजवळ जाऊन त्याची मान आपल्या चिमटीत धरत म्हणतो, साल्या लय आजकाल भाव खायला लागलायस की. तो हसून पुढे बोलतो. हो आणतो की, तसाही तुझा वेळ वाया जाईल ना. आधीच मी प्रोजेक्टमध्ये काहीच मदत केली नाही, सगळं तुलाच करावं लागलं तर हे काम मी मैत्री म्हणून करतो आपली, त्याची परतफेड म्हणून. तो आपला गळा सोडवण्याचा प्रयत्न करत कसाबसा म्हणाला. मैत्रीत परतफेड? तसं आता अभिने त्याचा गळात सोडून थोडं रागात म्हटलं, कारण मैत्री ही निखळ निस्वार्थी असावी, त्यात हे तू केलं हे मी केलं असं दुजाभाव नसावा अशा मताचा तो होता. त्यामुळे आत्ताच सुहासचं बोलणं ऐकून त्याला लागलं मनाला. परतफेड असेल तर नको मला, पण तसंही सध्या मला माहीत आहे की तू हे सगळं मुद्दामून बोलतोय. तुलाही चांगलं माहीत आहे मी आणि केतू भेटणार आहोत, म्हणून छळतोयस ना? काय सांगतोय? तुम्ही दोघं भेटणार आहात? मला तर माहीत नव्हतं भावड्या. मुद्दाम नाटकी आवाजात बोलतो, कारण अभि चिडला आहे हे लक्षात आल्यानं. तुला यायचं आहे का मी जाऊ? पण यावर जास्त रिॲक्ट न करता सरळ आपली बॅग उचलली त्याने आणि खांद्याला अडकवत म्हटलं, हो येतोय बाबा. तसं त्यानेही हसून हातातलं पुस्तक बंद केलं आणि दोघे कॉलेजकडे रवाना झाले. या दोघीही तोपर्यंत कॉलेज गेटवर एव्हाना पोचल्या होत्या आणि केतूला असं नटलेलं पाहून आपल्या अभिची मात्र आज पुरती विकेट गेली होती. आठ दिवस तो तिला नाईट ड्रेस आणि सिंपल लुकमध्ये जो पाहत होता.
बरं, आत जायचं आता की हॉल तिकीट स्वतःहून आपल्याकडे चालत यायची वाट पाहत बसायचं? पण त्याची तिला पाहून अशी उडालेली तारंबळ पाहून सुहास गालात हसत त्याच्या कानात बोलला. तसा अभिने त्याला लुक दिला. चला प्राजू, चल आपण पुढे जाऊया. तसा तो चिडला हे आहे हे लक्षात येताच पटकन प्राजूचा हात हातात धरून सुहास पुढे गेला. आज एवढं नटून थटून काय विशेष? वाढदिवस तर गेल्या महिन्यातच झाला ना? ते दोघे जाताच अभिने आता तिच्या खांद्यावर हात टाकत म्हटलं. ते दोघे आता बिंदास कॉलेजमध्ये कपल म्हणून फिरत होते, कारण सगळ्या कॉलेजला आता ह्यांच्या अफेअरबद्दल माहिती होतं. त्यामुळे त्याचे क्लासमेटही तिच्याशी ॲज अ ज्युनियर म्हणून पंगा घेत नव्हते. शिवाय निलेश, कॉलेजचा जी एस सुद्धा यांचा बेस्ट बडी होता. काही नाही, असंच मनाला वाटलं म्हणून. तिने त्याच्या हातात आपला हात गुंफून म्हटलं. अच्छा, मनाला वाटलं म्हणून की कुणासाठी तरी आपण चांगलं दिसावं म्हणून? तोही आता कोड्यात बोलला. कुणाला चांगलं वाटण्याचा प्रश्न येतोच कुठे? तसंही माझ्या होणाऱ्या नवऱ्याला आणि आत्ताच्या बी एफलाही मी नाईटी ड्रेसमध्ये क्यूटच दिसते. ती गोड हसून म्हणाली. उफ, तेरी स्माईल. तो आपल्या हृदयावर एक हात ठेवून बेहोश होण्याचं नाटक करत म्हणाला. तिचे डिम्पल होतेच क्यूट. हां, पण त्याच्यापेक्षा नाही हं. बरं, पण ते सर्व नखरे ना फक्त तुमच्या त्या होणाऱ्या नवऱ्यासाठी आणि आत्ताच्या बॉयफ्रेंडसाठीच करा. इथे कॉलेजमध्ये सिंपल आलात तरी चालेल आम्हाला ॲज अ फ्रेंड म्हणून तुम्हाला पाहायला. तो आता जेलस फील करत म्हणाला, कारण येणारे जाणारे तिला वळून पाहत होते, अगदी मुलीसुद्धा. आणि त्याला हे कसं सहन होईल आपल्या गर्लफ्रेंडला असं कुणी पाहताना? Oh so sweet of you. किती ते झेलस अभि, पण खूप खूप गोड दिसतो आणि त्यामुळे तू मला खूप खूप आवडतो. ती त्याचे गाल ओढत म्हणते. हम्म, जेलस असणारच ना यार. एक तर तू अशी एकुलती एक माझी गर्लफ्रेंड आहेस आणि तिलाही सर्व माझ्याशिवाय कोणी पाहत राहिलं तर मला पॉझिटिव्हनेस येणारच ना. तोही गाल फुगवून म्हणाला. एकुलती एक? सिरियसली अभि? आणि त्याचं ते वाक्य ऐकून ती हसायला लागते. सर्वांना काय मग दहा बारा असतात का काय गर्लफ्रेंड? तो त्याच्या कपाळ ती त्याच्या कपाळावर टिचकी मारत म्हणते. बाकीच्यांचं मला नाही काही पडलं, पण हो, तूच फक्त माझी एकुलती एक गर्लफ्रेंड आहेस. आणि तो तोंडवाकडं करत म्हणतो, आणि कायम मीच राहणार आहे. ह्या हृदयातील स्थान माझं असंच निरंतर राहणार आहे. I know अभि, तसंही तूही माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस. त्यामुळे माझ्याही आयुष्यात तुझ्याशिवाय कधीच दुसरे येणार नाही. अहं, नावसुद्धा साधं माझं तुझ्याविना आता जोडलं जाणार नाही. केतकी म्हटलं की लोक अभिमन्यू देशमुख यालाच आठवतील आणि अभिमन्यू म्हटलं की तीही आता इमोशनल झाली होती. आणि अभिमन्यू म्हटलं की केतकी अभिमन्यू देशमुख म्हणतील. तो तिचं अर्धवट वाक्य पूर्ण करतो. हम्म, बरं चला आता आपल्याला हॉल तिकीटही घ्यायचं आहे अजून. हे दोघे कधीच आत पोहोचले असतील. त्याने त्याच्या हातात तिने त्याच्या हातात हात गुंफून त्याला सोबत घेऊन आत कॉलेजमध्ये गेली. अभि, आपण आज कुठं जाणार आहोत? ते दोघे हॉल तिकीट घेऊन थोडं बाहेर खाऊन बाहेर पडताच तिने त्याला बाईकवर तिने त्याच्या बाईकवर बसत म्हटलं. कृष्णा नदीवर जाऊ आज. बरेच दिवस झाले आपण गेलो नाही. तो तिच्या हातात हेल्मेट देत स्वतःही घालत म्हणाला. हो चालेल, मला जरा तुला विचारायच्याही आहेत काही क्वेरीज. तिने हसून हेल्मेट घालत म्हटलं. केतू, नाही हं, आज नो स्टडी प्लीज. आज आपण आपल्यासाठी टाइम देणार होतो ना. त्याने तिच्याकडे मोठे डोळे करत म्हटलं. त्या हेल्मेटमधून फक्त सध्याला डोळे जे दिसत होते. फक्त काहीच क्वेरी आहेत अभि, प्लीज. आणि परवाच प्रश्न आहे. ती एक रिक्वेस्ट करत म्हणते. नाही म्हटलो ना केतू, आज मला फक्त तुझ्याबरोबर शांततेत वेळ घालवायचा आहे. I don't know परत असा कधी भेटेल. एकदा परीक्षा झाल्या की तूही निघून जाशील पाडेगावला, मग माझं कसं होणार माहीत नाही. आणि म्हणूनच मला एक दिवस आपला गोड आठवणीत जपून ठेवायचा आहे. त्याने थोडं भावूक होऊन म्हटलं. ओके, राहू देत, मी त्या निलेशला विचारते. तसंही तो जी एस सोबत कॉलेजचा टॉपरही आहे. तिने मात्र गुस्सातच म्हटलं. बरं बाई विचार, पण आत्ता लगेच गेल्या गेल्या नाही हं, जाताना बोलूया त्या विषयावर, म्हणजे लक्षातही राहील तुझ्या. त्याने मात्र निलेशचं नाव ऐकून ओठ तिरपे करत म्हटलं. आवडलं जे नव्हतं आपण असताना तिने दुसऱ्याला कोणी विचारलेलं. आणि बाय the way, तो निलेश सेकंड आहे. आपल्या कॉलेजचा टॉपर ओनली वन एकच सिंगल पीस म्हणजे अभिमन्यू देशमुख आहेत. हं? म्हणे निलेश टॉपरला विचारते. त्याने किक मारत म्हटलं. जलकडू कुठचा म्हणत म्हणतच ही इकडे गालात हसली. थोड्याच वेळात ते कृष्णा नदीच्या काठावर आले. आज शांतच होती दुपारची वेळ असल्याने. ते तिथेच असलेल्या बेंचवर आले आणि अभिने ती बसताच लगेच तिच्या मांडीवर आपलं डोकं ठेवून आडवा झाला. अर्थात डोळे बंद करूनच. त्याला असाच निवांत वेळ तिच्याचबरोबर घालवायला आवडायचा. शांत शांत, कसलाच आसपास दंगा नाही ना कसली गडबड. तीही त्याच्या केसातून हात फिरवत होती तर अधूनमधून केसांवर आपले ओठ टेकून त्या शांतीचा अनुभव गाठीशी बांधत होती. तिचं असं केसात हात फिरवत त्यालाही छान वाटत होतं. गेल्या आठवडाभर आलेला परीक्षेचा सगळा स्ट्रेस त्याचा निघून गेला होता आणि आता मेन एक्झामसाठी तो तरतरीत होत होता.
हं, विचारा मॅडम, काय क्वेरी आहे तुमच्या? जवळजवळ तासाभराने त्याने उठून बसत तिला विचारलं. पण आता त्याचं लक्ष गेलं. तीही डोळे बंद करून बसली होती. चेहऱ्यावर एक वेगळं समाधान दिसत होतं. केसांची हाय पोनी घातली असली तरी काही चावट बटया तिच्या गालावरून हलक्या वाऱ्याबरोबर उडत होत्या. ते सर्व पाहून त्याला मोह आवरता आला नाही आणि पुढच्या क्षणाला त्याने आपले ओठ तिच्या त्या नाजूक ओठांवर ठेवले व तिच्या ओठांवरील तो मकरंद प्यायला लागला. आधी ती बावरली, पण नंतर मग हळू हसून तिनेही त्याला प्रतिसाद दिला. दोघेही त्या चुंबनामध्ये पुरते अडकून गेले होते. तोच त्याचे हात तिच्या नकळत उरोजावर पडताच तिचा श्वास घशातच अडकला आणि वास्तवाचे भान आले तशी ती मागे सरकली. सॉरी, ते आज तुला पाहून. तसा तोही भानावर आला. ती आपली ओढणी नीट करत होती तसा तो आपला चेहरा वळवून म्हणाला, अभि. पण त्याच्या चेहऱ्यावर ते गिल्ट पाहून तिलाच कसं तरी झालं आणि ती खोट्या रागात त्याला बोलली व पटकन त्याच्या खुशीत शिरली. It's okay अभि, मला काही वाटलं नाही. तिने स्पष्ट आपले मत मांडलं. हो, पण तरीही मी असं करायला नको होतं. तो थोडा रागातच स्वतःच्या कृत्यावर होत म्हणाला. अभि, म्हटलं ना, it's okay. तिने त्याच्या डोळ्यात बघत आपल्या दोन्ही हातात त्याचा चेहरा पकडत म्हटलं आणि पुढच्या क्षणी आता तिने आपले ओठ त्याला काही समजू न देता त्याच्या ओठांवर ठेवून पॅशनेटली किस करायला लागली. हळूहळू तोही मग सावरला आणि तिला प्रतिसाद देऊ लागला. चलायचं? बऱ्याच वेळाने ते दोन अतृप्त आत्मे शांत होताच केतकी अभिला म्हणाली. तसं त्यानेही मान डोलावली आणि दोघे परत हॉस्टेलवर निघून आले. आज त्या केसमध्ये बरंच काही होतं. प्रेम, विश्वास, परत कधी भेटू या प्रश्नाने सध्या त्रस्त असलेली भीती, असे सर्व भाव एकत्र आल्याने ती किसही खूपच वेळ चालली होती. इकडे मात्र आकांक्षा अभ्यासात सध्या एकटीच बुडालेली असली तरी तिला श्रीची आजकाल जास्तच आठवण येत होती. तिची ब्रांच वेगळी होती, ई एन टी सी. सारखा सारखा अभ्यास करत असतानाही तिचं मोबाईलवर लक्ष असायचं की त्याचा मेसेज तर आला नाही. पण ते येणं अशक्य होतं, कारण श्रीसुद्धा गेल्यापासून बिझी झाला होता. सीमेवर दुसरीकडून जवळपास युद्धाची तयारी चालू होती. त्यामुळे आपल्या जवानांनाही त्याचीच तयारी करावी लागत होती. त्यामुळे मोबाईल बघणं तर सोडाच, पण साधे जेवण करायलाही उसंत त्याला भेटत नव्हती. त्यालाच काय, तिथल्या सर्वच जवानांना. ते एका मिशनवर होते आता सगळेजण, त्यामुळे मो आता सगळेजण, त्यामुळे मोबाईल त्यांच्या जवळही नव्हते. ख्याली कुशाली ना त्याला घरी विचारता येत होती ना आपली देता होत येत होती. शिवाय हे सिक्रेट मिशन चालू असल्याने म्हणजे शत्रू गडा गटाकडूनही गुप्तता पाळण्यात आली होती आणि आपल्याकडूनही, त्यामुळे आपल्या सारख्या सामान्य भारतवासियांना तर याचे मागमूसही नव्हता. काय ग, काय झालं? तुझा चेहरा का पडलाय? केतू जेव्हा रूमवर येते तेव्हा आकांक्षाचा चेहरा पाहून ती घाबरून बोलते. काही नाही ग, टेन्शन आले. तिनं आपला चेहरा हलकाच हल हाताने पुसत म्हटलं. हम्म, मलाही आलंय अभ्यासाचं. पहिलीच सेमिस्टर ना आपली. तीही आता काळजीनं म्हणते. हो, पण मला अभ्यासाचं टेन्शन नाही आलं यावेळी. म्हणजे माझा अभ्यास झाला आहे तसा, निदान पास तरी होईल इतका. तसंही मला कुठे तुझ्यासारखं किंवा भैयासारखं आमच्या टॉपर बनायचं आहे. ती म्हणाली खरी हलकं हसून, पण चेहऱ्यावर उदासी अजूनही झळकत होती. अभ्यासाचं नाही? मग कसलं आलं टेन्शन तुला? काय झालं, एनी सिरियस? तसं केतू तिच्या जवळ जाऊन घाबरत बोलते. I am okay Ketu, पण ते तुझा भाई. ती तसं आता हसून आपली उदासी लपवतच म्हणते. भाई म्हणजे श्रीभाई. काय झालं श्रीभाईला? कॉल आला होता का? तसं तिचं बोलणं ऐकून आता केतकीही जाम टेन्शनमध्ये येत म्हणते. नाही, कॉल नाही, पण का माहीत नाही सध्या खूप आठवण येते आहे त्यांची. मनच लागत नाही कुठल्या गोष्टीत. ती आपल्या मनाची व्यथा तिच्याजवळ मांडते. ओ, असं आहे तर. आमच्या लाडक्या वहिनीबाईंना आमच्या भाईच्या प्रेमात पुरतं वेडं करून टाकलं आहे म्हणायचं तर. ती आता रिलॅक्स फील करत म्हणते. पण तुला तर माहीत आहे ना, भाई एकदा सीमेवर गेला की लवकर येत नाही आणि नाही त्याचा कॉल. ती त्याला तिला आता समजावून सांगत होती. हो ग, पण तरी. ती बोलत होती की तिला मळमळायला लागलं आणि ती तशीच तोंडावर हात ठेवून अटॅच बाथरूममध्ये पळाली. वहिनी, काय झालं? केतूही दारात उभी होती. माहीत नाही ग काय होतंय, पण खूप मळमळल्यासारखं होतंय सकाळपासून. थकल्यासारखंही वाटत आहे. आकांक्षा फ्रेश होऊन नॅपकिनने तोंड पुसत म्हणते. ओ, तू भाईची उगीच काळजी करत आहेस आकांक्षा. डोंट वरी, तो बघ करेल परवा फोन. मग त्याला रागव. पण सध्या अभ्यासाबरोबर आरामही कर. तिने तिचा हात हातात धरून व्यवस्थित तिला बेडवर बसवत म्हटलं. हम्म, त्यांनीही मला रविवारी कॉल करतील असं प्रॉमिस केलंय. जाऊ दे, चल जेवण करून जेवूया घेऊयात, म्हणजे परत अभ्यासाला बसायला. तसं आकांक्षाने तिचा हात थोपटत म्हटलं. केतकी आलेच मी म्हणत फ्रेश व्हायला आत निघून गेली. क्रमशः. काय वाटतंय?
कसली कसली हलचल असेल? आकांक्षाला मळमळते म्हणजे नक्की काय होतंय? खरंच अभ्यासाचा ताण, ॲसिडिटी की आणखीन काही? की गुड न्यूज? सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत राहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल अजून तर सबस्क्राईब पण करून टाका. Thank you.